नमस्कार, तर आज आपण आलेलो आहेत लक्ष्मण लांडगे यांच्या शेतीमध्ये. तुम्ही बघू शकता यांची लिंबुनी. आता आपण ह्याच्या ह्याच्याविषयी त्यांना विचारणार आहोत की हे पीक कधी आलेलं आहे, कधी नाही, ह्यासाठी यांनी काय काय केलेलं आहे आणि जे रोग पडतात, राई पडतात, त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत. नमस्कार, तर आम्हाला तुमच्या बागे बागेविषयी सांगा जरा.
हे बाग म्हणजे चार वर्ष झालेले आहेत, तरी ही झाडे वीस बाय वीसवर लावलेली आहेत. आणि आपल्याला लिंबोणी लावायची म्हणलं की माती परीक्षण करून घ्यायचं पहिल्यांदा, आणि माती परीक्षण करून घेतल्यानंतर योग्य अशी जमीन निवडून ते शेती लिंबोणीची झाडं लावायच्यात. एक एकरात शंभर ते एकशे दहा झाडं बसतील. तर आपण त्याला दोन बाय दोनचा खड्डा का करून त्यात शेणखत भरायचे आणि मग जून जुलैमध्ये पाऊस पडल्यानंतर ते झाडं लावायचे त्या खड्ड्यामध्ये. आणि दरवर दरवेळेस आंतरपीकसुद्धा आपल्याला मोठे होस तर आपल्याला मध्ये आंतरपीकसुद्धा घेता येतं. म्हणजे आपण पीक पीक लिंब लागूस तर आपल्याला काही प्रश्नच येत नाही की बाबा आता शेती खाली राहील असं काहीच नाही. आपण याच्यामध्ये उडीद म्हणा, कांद्याचं पीक आपण घेऊ शकतो. तर लिंबुनी हा चांगले आहे. आता चार वर्ष झालेले आहेत लिंबुनीला. तर आता हे असे लिंब लागलेले आहेत छोटे छोटे. तर याला शेणखत आपण दरवर्षी दोन ट्रॉल्या, एकरी दोन ट्रॉली शेणखत घालायचंय. दुसरे जास्त याला फवारणी वगैरे काय नसते. जर थोडेफार शिंबूस वगैरे आणि एखादा बुरशीनाशक जर मारलं तर लिंबाची झाडांची चांगली वाढ होते. त्या पद्धतीने बघा हे चार वर्षात खूप मोठी झाडं झालेली आहेत. आणि जून याला पाणी उन्हाळ्यात भरपूर पाहिजे. पाणी जर जर कमी पडलं तर लिंब गाळण्याची शक्यता असतेच. त्याच्यामुळं आपण लिंबूची चांगल्या प्रकारे मशागत करायची आणि वर्षी दरवर्षी आपल्याला तीन लाख चार लाख रुपयाचं उत्पन्न आपल्याला एकरी भेटतं. आता आपल्या यावर्षी लिंब चांगल्या प्रकारे सुरू झालेली आहेत. त्याच्यामुळं आपण प्रत्येकाने लिंबोणीची बाग लावायलाच पाहिजे, कारण लिंबोणी ही वर्षभर आपल्याला साथ देते. कारण आपल्याला पैसे खर्चायला कमी पडत नाही. आपल्याला मळ्यात आलं पैसे नसेल तर लिंब तोडायची आणि मार्केटला घेऊन जायचं. त्यामुळं आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही, कोणाला पैसे मागायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी लिंबोणी एक एकरमध्ये कमीत कमी एक एकर तरी पाहिजे. शेती जर जास्त असेल तर जास्त लावली तरी चालेल.
तुम्ही अ, हे जे झाड आहे खूप छोटं आहे सगळ्यांपेक्षा, का असं का आहे?
हे झाड म्हणजे ह्या झाडावर जागेवरचं हे झाड खराब झालं, त्याच्यामुळे हे नंतर आम्ही हे झाड परत दुसरं आणून लावलं, कारण ह्या झाडा ह्या जागेवरचं झाड खराब झालं.
आणि साधारणतः कित किती वयाचे झाड आपण अ, लावले पाहिजे? म्हणजे ज्यावेळेस आपण घेतो रोप तर त्यावेळेस ते
काय नाही, एक वर्षाचं असेल तरी चालतं, पण काही लोक दोन वर्षाचे लावतात. पण मग शक्यतो एक वर्षाच लावलं तर लिंबू लिंबाचं झाड आपल्याला एक पंचवीस रुपयाला तीस रुपयाला रोप भेटतं. आणि मोठी झाडं घ्यायची म्हणलं तर मग त्याला दीडशे दोनशे रुपये लागतात.
ओके. तर तर तुमच्या शेतामध्ये आता तुम्ही किती अ, झाडे लावलेली आहेत?
आमच्या शेतात एकशे दहा झाडं आहेत, एक एकर आहे.
ओके. आणि आता चार वर्ष झालेले आहेत आणि आतापर्यंत तुम्ही उत्पन्न चालू केले एक नाही घ्यायला यायचं?
हो, आता चांगल्या प्रकारे लिंब यायला लागले बघा. हे लिंबाचे आता असे आहेत लिंब, बघा हे लिंबू आहे. आता तोडायला आलेले तर आम्ही आता तोडायला सुरुवात केलेली.
तर तुम्ही सगळे बघू शकताय बाग चार वर्षाची बाग अशी दिसते. हं.
हे लिंबू बघा, ह्या ह्या प्रकारचे लिंबू आहे, साय सरबती जातीचे लिंबू आहे आणि चांगल्या प्रकारची क्वालिटी लिंबांना राहते दरवेळेस. त्यामुळे प्रत्येकाने शक्यतो साय सरबती लिंबू लावलं तर चांगलं आहे. कागदी लिंबू बी चांगलं उत्पन्न देतं. खूप उंच झालेत झाडं, चार वर्षाच्या मानाने झाडांची उंची खूप झालेली आता बघा, जवळ बारा तेरा फूट.
अ, तुम्ही याला पाण्याची सोय कशी केलेली आहे?
त्याला ड्रिप सिंचन हे पाणी असतं. याला दोन दोन साईडने दोन ड्रिप टाकलेले आहेत. आता आम्ही हे काढून ठेवलेले आहेत ड्रिप, कारण अंतर्गत मशागत करण्यासाठी हे ड्रिपचे पाईपलाईन काढलेली आहे. त्याला ड्रिप असतात, दोन साईडने दोन ड्रिप टाकायचे, त्याला चार ड्रिपर टाकायचे, मग चांगल्या प्रकारे भिजतंय.
ओके, धन्यवाद.
नमस्कार, तुम्ही आमच्या शेतात येऊन भेट दिल्याबद्दल नमस्कार.